नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. शासनाकडून एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत एन एस ए पी योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी बातमी आलेली आहे. तर याबाबतचा शासन निर्णय या ठिकाणी म्हणजे जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून या सर्व योजनांचे पैसे थेट डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जात आहेत आणि आता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या हप्त्याकरिता निधी वर्ग करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. तर राज्य शासनाने घेतलेल्या या निर्णयानुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत योजना, त्यामध्ये इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन योजना म्हणजेच एन एस ए पी या सर्व योजनांचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे महिन म्हणजे दोन हजार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे अर्थसहाय्य थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात या ठिकाणी पाठवले जाणार आहे. या योजनांसाठी शासनाने वेगवेगळ्या खात्यांमध्ये निधी वर्ग करण्यास मान्यता दिलेली आहे. शासन निर्णयानुसार या ठिकाणी खालीलप्रमाणे निधी वर्ग करण्यात आलेला आहे. तर यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना एकूण मंजूर तरतूद ही दोन हजार चारशे ऐंशी कोटी आणि डी बी टी खात्यात आतापर्यंत वर्ग झालेले आहेत बाराशे वीस कोटी आणि आता डी बी टी खात्यात वर्ग करण्यासाठी दोनशे दहा कोटी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर त्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुसूचित जाती यांच्यासाठी मंजूर तरतूद चार हजार सातशे एक कोटी, त्यामधून डी बी टी खात्यात वर्ग करण्यात आलेला आहे आतापर्यंत दोन हजार एकशे सदोतीस पॉईंट पाच कोटी आणि आता डी बी टी खात्यात वर्ग करण्यासाठी उपलब्ध आहे आठशे सात पॉईंट पाच कोटी. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना मंजूर तरतूद आहे तीन हजार सहाशे चाळीस पॉईंट चौसष्ट कोटी आणि डी बी टी खात्यात आतापर्यंत वर्ग केलेली रक्कम आहे दोन हजार एकशे वीस पॉईंट चौसष्ट कोटी. तर डी बी टी खात्यात वर्ग होणार आहे तीनशे चाळीस कोटी. तर असे एकूण मिळून शासनाने सुमारे सात हजार सातशे बावन्न पॉईंट पन्नास कोटी रुपयांचा निधी या योजनांसाठी डी बी टी पोर्टलद्वारे वर्ग करण्यास मान्यता दिलेली आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कोणत्याही मध्यस्थाविना डी बी टी पोर्टलद्वारे थेट रक्कम ही त्या ठिकाणी लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. या सर्व योजनांच्या खात्याची व्यवस्था स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आयमध्ये करण्यात आलेली आहे. तुम्ही जर या योजनांपैकी कोणत्याही योजनेचे लाभार्थी असाल तर लवकरच तुमच्या खात्यात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा ठिकाणी या महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी या योजनेचे लाभार्थी असाल तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सरकारी योजनेसाठी सर्व ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी Rahul Shinde Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.